नमस्कार मित्र हो मी कवयत्री लेखिका अर्चना सुतार पाचवड सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे मित्र हो आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त गोपाळकाल्यानिमित्त श्रीकृष्णाची माहिती श्रीकृष्णाचं महात्म्य त्याच्या जीवनशैलीतून जगण्यातून आपल्याला मिळालेली शिकवण तसेच गीतेचा उपदेश आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत ऐकण्याअगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलेस लाईक कमेंट आणि शेअरही करा मित्रमो तसेच शेजारील असलेल्या बेलायकॉनवरही क्लिक करा जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयावरील व्हिडिओ कविता आपणास सर्वप्रथम मिळून जातील चला तर मग आता आपण श्रीकृष्णाविषयी माहिती ऐकूया तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण तर परिचित आहेच श्रीकृष्ण हा हिंदू धर्मातील एक देव आहे त्याचा अवतार हा आठवा अवतार आहे असे मानले जाते वैष्णव पंथातील हा सर्वोच्च देव म्हणून खऱ्या अर्थानं त्याची पूजा करतात कृष्ण हा संरक्षण करणारा करुणा माया आणि दयेचा सागर आहे प्रेमाचा देव असून तो भारतीय देवतामध्ये सर्वात लोकप्रिय मानला जाणारा देव आहे कृष्णाचा जन्म अष्टमीला झाला होता म्हणून त्याचा जो सण आपण साजरा करतो त्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी असे म्हणतात तसेच तो गोकुळात राहत होता म्हणून गोकुळाष्टमी नावाने आणि श्रीकृष्ण आपण हा उत्सव नेहमी साजरा करत आलेला आहोत आणि करतोच मित्र हो श्रीकृष्णाच्या अनेक लीला आहेत त्यामध्ये तो एक दैवी मूल होता म्हणून सर्वांना माहीत आहे हे दैवी दैवी मूल जन्मले हे तर सर्वांनाच माहीत आहे मग नंतर छोटं म्हणून चालायला लागल्यावर खेळायला लागल्यावर एक खोडकर खोड्या करणारा म्हणून श्रीकृष्ण सर्वांनाच परिचित आहे आदर्श प्रेमी दैवी नायक म्हणूनही त्याला ओळखलं जातं त्याच्यावरील आजवर अनेक दंतकथा प्रचलित आहेत दूध आणि चोरी करणारा सवंगड्यांसोबत उन्हाळत्या करत फिरणारा लोणी खाणारा गवळणींचे पाण्याचे माठ फोडणारा असा खट्याळ श्रीकृष्ण आपल्या सर्वांना माहीत आहे मित्र हो त्याची लीला काही वेगळीच आहे खऱ्या अर्थानं तो एक देवच आहे माणसात जन्म घेणारा म्हणजे फक्त श्रीकृष्णच मित्र श्रीकृष्णाच्या हो मुखात यशोदा ब्रह्मांड पाहते विशेष म्हणजे गोवर्धन पर्वत त्याने फक्त एका करंगळीवर उचलला होता हेही सर्वांना माहीत आहे सर्वांना त्रास देणाऱ्या कालिया नागापासून लोकांना त्याने वाचवले आणि यमुनेच्या डोहातून कालिया नागाच्या फण्यावर डोक्यावर उभा राहून बाहेर आला आणि त्याचा रंग सावळा होता म्हणून मी राधेसारखा गोरा नाही म्हणून हट्ट धरणाराही मित्र हो श्रीकृष्णच अशा अनेक लीला त्याच्या आहेत शेवटी देवच असल्याने चमत्कार तर तो दाखवणारच ना आता आपण त्याची सविस्तर माहिती ऐकूया मित्र हो श्रीकृष्णाचा जन्म पाच हजार दोनशे बावन्न वर्षापूर्वी झाला होता असे सांगितले जाते त्याची जन्मतारीख आहे अठरा जुलै तीन हजार दोनशे अठ्ठावीस इसवी पूर्व जन्माचा महिना होता श्रावण तो दिवस होता अष्टमीचा नक्षत्र होत रोहिणी आणि दिवस वार होता बुधवार वेळ होती रात्री बरोबर बाराची श्रीकृष्णाचं जे वय सांगितलं जातं ते एकशे पंचवीस वर्ष आठ महिने आणि सात दिवसांचे होते श्रीकृष्णाच्या अवतार समाप्तीची तारीख अठरा फेब्रुवारी एकतीसशे दोन इसवी पूर्व आहे जेव्हा कृष्ण एकोणनव्वद वर्षाचे होते त्यावेळी कुरुक्षेत्र युद्ध झाले होते कुरुक्षेत्र युद्धानंतर छत्तीस वर्षांनी मृत्यू झाला होता असे म्हटले जाते कुरुक्षेत्र युद्ध मृग नक्षत्र शुक्ल एकादशी एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सुरू झाले होते एकवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस ईसा पूर्व रोजी दुपारी तीन ते संध्याकाळी पाच दरम्यान सूर्यग्रहण होते असे सांगितले जाते भीष्म दोन फेब्रुवारी उत्तरायणीची पहिली एकादशी एकतीसशे अडतीस ईसा पूर्व अवताराची समाप्ती झाली मित्र हो श्रीकृष्ण हा मथुरेत त्याच्या कंस मामाने त्याचे आई वडील वासुदेव आणि देवकी यांना ज्या कारागृहात ठेवले होते त्या कारागृहात मध्यरात्री बरोबर बारा वाजता त्याचा जन्म झाला त्याच्या जन्मदात्या आई वडिलांचे नाव हो। वासुदेव आणि देवकी असे होते पण कंस मामा त्यांच्या पुत्रांच्या मरणावर टपल्याने त्याला वाचवण्यासाठी अष्टमीच्या रात्री मुसळधार भाऊस पाऊस जो बाहेर पडत होता तर बाहेर पडत असताना विजांचा तांडव चालू असताना असल्या भयान राती कारागृहातून दैवी चमत्कार घडला कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले आणि वासुदेवाच्या हातातील कड्या तुटल्या पहारेकरी तेथे ते होते असूनही त्यांचा त्याच ते वेळेस बरोबर डोळा लागला असा चमत्कार घडून वासुदेवाने श्रीकृष्ण बाळाला यमुना तिरी गेल्यावर तिथे पडलेल्या एका टोपलीत बाळाला टोपलीत ठेवले आणि यमुनेला पूर आला असताना रात्रीचा काळोख असताना त्या पुराच्या पाण्यातून वासुदेव घेऊन जात असताना बाळ श्रीकृष्णाच्या पायाचा नुसता अंगठा पाण्याला स्पर्श झाला तर यमुना नदीचा पूर ओसरतो आणि अक्षरक्षा देव आकाशातून पाया पडतात एवढ्या काळोख्या रात्री उजेड पसरून वासुदेव बालकाला घेऊन यमुना नदी पार करतो आणि कृष्णाला गोकुळात त्याच्या मावशी यशोदा आणि काका नंद यांच्या घरी पोचवतो म्हणून त्याचे संगोमन करणारे पालक यशोदा आणि नंद होते श्रीकृष्णाचे बहीण भाऊ सुभद्रा बलराम तर द्रौपदी ही मानलेली बहीण होती श्रीकृष्णाचे गुरु शिक्षक ऋषी सांदीपणी होते तर त्यांचा जिवलग मित्र सुदामा होता मित्र हो श्रीकृष्णाला किती धर्मपत्नी होत्या त्यांची नावं काय होती हे आता आपण पाहूया रुक्मिणी सत्यभामा जांभवती कालिंदी मित्रविंदा नागनाजिती भद्रा लक्ष्मणा अशा आठ धर्मपत्नी होत्या शिवाय त्याने नरकासुराच्या भौमासुराच्या कैदीतील सोळा हजार शंभर म्हणजे सोळा सहस्त्र स्त्रियांना सोडवले आणि त्यांच्यापैकी प्रत्येकीला पत्नीचा दर्जा दिला मित्र हो कृष्णाला एकूण ऐंशी मुले होती असे सांगितले जाते तर मित्र हो राधा ही कृष्णाची परमप्रिया आहे असा उल्लेख आहे राधा ही कृष्णाची प्रेयसी किंवा भक्त होती राधा व कृष्ण हे मूळचे सांख्य क्षेत्रात शास्त्रातील प्रकृती व पुरुष होत असे काहींचे मत आहे राधा हे कृष्णाचे स्त्री रूप स्त्री रूप आहे व कृष्णच राधेचे पुरुष रूप आहे असेही म्हटले जाते कृष्ण अगदी लहान असताना ज्या गोपिकांबरोबर खेळत त्या असे त्यापैकी एक राधा होती असेही म्हटले जाते आता आपण श्रीकृष्णाचे कार्य कसे होते ते ऐकूया कुरुक्षेत्राच्या युद्धात कृष्ण पांडवांच्या बाजूने लढले महाभारतात म्हटले आहे की कृष्णाच्या तेजाने जिंकला गेला नाही असा एकही राजा असा एकही राजा किंवा क्षत्रिय नाही हिंदू धर्मात कृष्णाला पूर्ण पुरुष मानले जाते भारतीय जनमानसावर कृष्णाचा मोठा प्रभाव आहे कृष्णलीला व कृष्णनीती असे शब्द त्याच्यामुळे रूढ झाले महाभारत युद्ध संपल्यानंतर राजसूय यज्ञात पहिला मानकरी म्हणून कृष्णाची निवड झाली कृष्ण हा असा एकमेव व्यक्ती होता की भूतकाळ आणि भविष्यकाळ त्याला माहीत होते तरी तरीसुद्धा तो नेहमी वर्तमान काळामध्ये जगला श्रीकृष्ण आणि त्याचे जीवन चरित्र जे आहे ते खरोखर प्रत्येक मनुष्यासाठी खऱ्या अर्थानं एक शिकवणच आहे आता आपण श्रीकृष्णाच्या हो जीवनातून मिळणारी शिकवण कशा पद्धतीची आहे हे ऐकूया तुम्हाला सर्वांना इंग्रजीत एक म्हण माहिती आहे वर्क इज वर्कशिप म्हणजेच मित्र हो काम ही पूजा आहे कामातच परमेश्वर आहे कधीही माणसाने इतर उचापत्या करत बसण्यापेक्षा आपल्या ईश्वराने दिलेल्या कलेत कष्टात कामात आपले लक्ष घालावे आणि काम हीच पूजा काम हाच आपला ईश्वर समजून काम करत राहावे कर्मयोग ही ईश्वराचीच पूजा असते